दंडोत प्रणाम. ब्रह्मविद्या चिंतन ग्रुप या ग्रुपच्या माध्यमातून आपण व्हिडिओ, ॲडिओ, प्रश्नोत्तर अशा विविध उपक्रमाच्या माध्यमातून पंथीय धर्मचिंतन व तसेच संकल्प आचार आचरण करत असतो. आता जवळच मकर संक्रांती येत आहे. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी परमेश्वर साधकाने काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे या विषयावर आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून चिंतन करणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी महिला विभाग म्हणजेच महिला जास्त प्रमाणामध्ये त्या या धार्मिक कार्यामध्ये सहभागी होत असतात. पुरुष मंडळी तर काय तिळगुळ देणे घेणे इतक्यावरच मर्यादित असतात, पण महिलांचं कसं असते, वाण देणे घेणे. मग आता परमेश्वर जे म्हणजे जो साधक आहे म्हणजेच महानुभाव पंथीय ज्यांना परमेश्वराचे जे भक्त आहेत त्यांनी काय करावं या दिवशी आणि काय करू नये. आता त्या दिवशी काय केलं पाहिजे या विषयावर आपण चिंतन करूया. मग त्या दिवशी आपण घरी देवपूजेला स्नान घाला, नवे वस्त्र टाका देवपूजेखाली आणि तिळगुळाचा उपहार करा, तिळगुळाच्या पोळ्या करा, तिळगुळाचा उपहार दाखवा. तसेच आपला जो मार्गशीर्ष महिना संकल्प आचार जो आपण ठेवला होता श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची शेवणा किंवा 25 घाटी नामस्मरण हा जो सव्वा महिना उपक्रम चालला होता त्याची समाप्ती आपण मकर संक्रांतीच्या दिवशी ठेवलेली आहे. मग त्या दिवशी 108 फुलं, कोणतेही तुम्ही 108 फुलं घ्या किंवा पाकळ्या घ्या आणि दुसऱ्या नामाचं स्मरण करत नाम घ्यायचं, फुल ठेवायचं, नाम घ्यायचं, फुलाची पाकळी ठेवायचं, पाकळी ठेवू शकता, फुल ठेवू शकता. नामस्मरण करत करत मग 108 नामाचा जपन होईल आणि फुलांनी ते काय होईल, फुलं पण ठेवणं होतील. आता काही म्हणतील आम्हाला फुलं भेटत नाहीत, नाही फुलं भेटले पाकळ्या भेटतील, पाकळ्या ठेवा, फुलंच ठेवली पाहिजे असं काही नाही, पाकळ्या तर भेटतील, फुलांच्या पाकळ्या. अशाप्रमाणे तुम्ही जर 4-5 फुलं घेतले तर त्याच्या पाकळ्या तुम्हाला 108च्या वर होतील तयार. आणि दुसरी गोष्ट, पंचारती लावून ओवाळणे देवपूजेला, हा आपला उपक्रम आहे समाप्तीचा. या व्यतिरिक्त या दिवशी आपण काय करू नये, आता नामस्मरण तर आपण करणारच आहोत. त्या दिवशी एक सामुदायिक उपक्रम ठेवलेला आहे. त्या दिवशी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी पहाटे 5 वाजता सर्वांनी 20 मिनिटे श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची शेवणा करायची आहे. दत्तात्रय प्रभूंचा विशेष नसेल तर तुमच्या देवपूजेच्या आसनातील कोणताही विशेष चालेल, त्या विशेषाची शेवणा 20 मिनिटे करायची आहे. कमीत कमी 20 मिनिटे 5 वाजता सर्वांनी एकदाच बसायचं आहे आपापल्या घरी. मग आंघोळ केलीच पाहिजे असं काही नाही, आंघोळीचं महत्त्व नाही आपल्यामध्ये.
तुम्ही आपलं उठल्यानंतर फ्रेश व्हा, गुळणा वगैरे करा आणि शेवणा करायला बसा. हा आपला या उपक्रमात सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. मग आता या दिवशी आपल्याला काही करायचं नाही. आता सुगडे पूजणे हा विधी आपल्याला करायचा नाही. सुगडे पूजणे म्हणजे काही भागामध्ये प्रथा आहे की छोटंसं मातीचं जे असते गाडगं मडकं, छोटंसं कोंडलू म्हणतात त्याला, आमच्याकडे त्याला कोंडलू म्हणतात, कोंडलू. ते छोटंसं कोंडलू घेणे किंवा त्याच्यामध्ये बिब्बे, तिळं, उसाचे टिपरे, बोरं असे वांगं असं काही काही वस्तू टाकतात. हां, ठीक आहे, तुम्ही दरवर्षी करत असाल तर फक्त करायचं काय आहे की तुम्ही ते घ्या, त्याच्यामध्ये ते साहित्य टाका, त्याला हळद कुंकू लावायचं नाही. पहिलं लक्षात घ्या, त्या कोंडल्याला, त्या बिब्ब्याला किंवा ते जे काही वस्तू आहे त्याला हळद कुंकाने पूजन करायचं नाही. फक्त ते टाकायचं, ते 5 3 तुम्हाला जे काही करायचे ते आपल्या देवापुढे ठेवायचं. काय करायचं, आपल्या देवपूजेपुढे समोर ठेवायचं आणि श्रीचक्रधरार्पण म्हणून संकल्प सोडायचा. बस. काय म्हटलं, पूजन विशेषाला गंधाक्षदा करा, विडावसर करा आणि ते देवबाला त्याचा उपार दाखवा किंवा देवापुढे ठेवून संकल्प सोडा. कशाचा? त्या वाणाचा. त्या वाणाची पूजा करायची नाही, ते कशाची पूजा करायची नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही आता महिलांना काय बरेच जण म्हणतात की आम्ही बाकीच्यांना काय द्यावं की नाही, वाण द्यावं की नाही. आता वाण तुम्हाला द्यायचंच असेल तुम्ही दरवर्षी, कारण तुम्हाला एखाद्या तुम्ही चाळीमध्ये राहता, एखाद्या नगरामध्ये राहता, तर तुम्हाला जावं लागतं त्यांच्या घरी. तर दुसऱ्याच्या घरी गेल्यानंतर शक्यतो तिथलं काही खाऊ पिऊ नका, कारण ते कोणत्या पद्धतीने विधी करतात हे आपल्याला माहिती राहत नाही, कारण ते वैकल्पिक करतात, म्हणून त्यांचं खायचं नाही. तुम्ही जा, सहभागी व्हा, घेऊन या घरी, पण ते खाऊ नका. आणि तुमच्या आपल्या घरी ज्यावेळेस करायचं असेल तर आपण देवापुढे तुम्हाला जे काही पदार्थ करायचे असतील ते देवापुढे पदार्थ करायचे, त्याचा उपार दाखवायचा आणि ते प्रसाद म्हणून तुम्ही बाकीच्यांना देऊ शकता, प्रसाद म्हणून. पण पुण्य हेतूने ह्या गोष्टी करायच्या नाही. देवापुढे एक पद्धत आहे, परंपरा आलेली आहे, पण देवापुढे सर्व काही करायचं, संकल्प सोडायचा आणि ते प्रसाद म्हणून सर्वांना ते द्यायचं. आणि उपदेशी नगर असेल तर तुम्ही मग शोधणं देऊ शकता, एखाद्या गाठ्या देऊ शकता प्रत्येक महिलांना गाठी, उपदेशी बायांना. अशा प्रकारे तुम्ही उपक्रम या करू शकता, पण वैकल्पिक विधी या दिवशी करू नये. तर या मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना पुनश्च विजयराज हरबास महानुभाव यांचा दंडवत प्रणाम.